नेहमी बैलगाड्याविषयी प्रेम अ, महाराज साहेबांना असतं. प्रत्येक अ, बैलगाड्याच्या शर्यतीत ज्यावेळेस उपस्थित असतात, एन्जॉय करतात. आजही तुम्ही या मैदानात आलाय, काय सांगाल?
बैलगाड्यांचा ज- हा हे जो हा छंद म्हणा किंवा जी आवड आहे शर्यतीची बैलगाड्यांच्या, हे आज नाही, पिढ्यानपिढ्या चालू झालेला हा खेळ आहे. आणि या ठिकाणी अशा वेळेस संपूर्ण ग्रामीण भागातले जे लोक आहेत ठिकठिकाणून येतात. एकत्र येण्याचं एक निमित्त असतं. केवळ जिल्ह्यातनं नाही तर अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यातनं त्या लोक ह्या त्या ठिकाणी येतात. त्यामुळं एक प्रकारचे मित्रत्वाचे संबंध जोडले जातात आणि मोठ्या प्रमाणावर ह्याच्या ह्याच्यामुळं एक खिलाडू वृत्ती जी असते ती आपल्याला पाहायला मिळते. ग्रामीण भागातल्या लोकांचं केवळ हा मंजूर मनोरंजन म्हणून हा ह्याच्याकडं पाहत नाही, तर एक आवड म्हणून. आणि मग त्यातनं मिळणारं जे काय मान पान हे हे त्यांच्याकरता फार महत्त्वाचं असतं. आणि अशा मोठ्या जेव्हा शर्यती असतात आवर्जून वेळ काढून मी जात असतो. आणि आलं की बरं वाटतं, लोकांच्या गाठीभेटी होतात, लोकांचं विचारविनिमय होतात, त्यानिमित्त त्या भागातले काय प्रश्न असतात ते सांगतात. काही प्रत्येकाला तर भेटणं म्हणजे शक्य नाही, म्हणजे इच्छा असूनसुद्धा. त्यामुळं अशाच प्रसंगी सगळे भेटतात, अडीअडचणी सांगतात आणि त्यातनं मार्ग निघतो.
बर. आता ब बैलगाड्यात मी बघितले, जिथं बैलगाड्या असतात तुम्हाला आमंत्रित केलं असतं तर तुम्ही त्याला नकार देत नाही, तुम्ही येता आणि एक जोशपूर्ण वातावरण तयार करता. तर अ, बैल तुम्हाला काय शिकवतो? बैल हा प्राणी म्हणजे आपण समाजकारणात असतो, राजकारणात असतो, बैल हा प्राणी काय शिकवतो तुम्हाला?
बैल असा प्राणी आहे की आता ट्रॅक्टर बिक्टर किंवा हे सगळे बाकीचे आपल्याला पाहायला मिळतात, पण पूर्वी या बैलांच्या कष्टामुळं किंवा त्याच्या त्यांच्यामुळे आपण शेती करत होतो आणि त्याच्या त्याच्या त्याकरता आणि त्याच्या त्याच्यामुळं अनेक म्हणजे पिढ्यानपिढ्या कुटुंब जगत आलेले आहेत. आणि त्यामुळं तुम्ही बघा की बैलाला बैलाची पूजा केली जाते आणि त्याचा सण साजरा केला जातो. असं हे आहे.
जास्त वेळ घेत नाहीत. बैलांची नावं तुम्हाला कुठली कुठली माहित आहेत महाराज? कारण तुम्ही असता बऱ्याचशा ठिकाणी उपस्थित असता.
आता बरेचसे नाव आहेत आता कुठले, आणि असे बरेचसे असे नावं आहेत की ते पाठ करता करता कदाचित मी माझं स्वतःचं नाव विसरून जाईल.
बर, आता तात्या म्हणले बकासूर, तर तात्यांकडे जातो. ताते नेहमी नेहमी असतात. तात्या, फक्त तुम्ही सांगितलं, आता अं, मला सांगा, तुम्ही भरपूर ठिकाणी फिरता, बैलगाड्याचा उत्साह वाढत चालला, एक ग्रामीण भागातलं उलाढालीचं केंद्र झालंय, तर काय सांगाल बैलगाड्याविषयी, काय सांगाल?
एकंदरीत बैलगाड्याच्या शर्यतीला महाराज, आत्ता तुम्ही महाराज साहेब बोलले की ग्रामीण भागातला आणि महाराजांनी आता जर ड्रेस बघितला परिधान केला आहे, रांगड्या शेतकऱ्याचा ड्रेस परिधान केला आहे आणि शेतकऱ्याच्या पाठीशी कायमपणे महाराज साहेब उभे असतात. डॉक्टर बुधाजीराव मुळीक साहेबांच्या माध्यमातून त्यावेळेला भूमाता दिंडीतून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर आवाज उठवण्याचं काम महाराज साहेब करतात आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्या रांगड्या काबाडकरी कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला कायमस्वरूपी प्रोत्साहन देऊन पाठिंबा देतात. आणि आगळी वेगळी बैलगाड्याची शर्यत असती, ह्या शर्यतीला मोठ्या प्रमाणात जी ज्या ठिकाणी त्यांना जाता येईल, शक्य असेल त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं सामान्य कुटुंबातली मुलं जेव्हा ह्या स्पर्धा भरवतात त्यांना प्रोत्साहन देण्याचं महाराज साहेब काम करतात. धन्यवाद.
मग मित्रांनो, एक शेवटचा प्रश्न होता. स- महाराज साहेब, अं, आयोजक असतात तुमच्या नावानं भरपूर मैदानं भरतात, पण अं, सामान्य बैलगाडीवाल्यांना प्रश्न आहे, अं, महाराज बैलगाडी मालक कधी बनणार
कोण?
तुम्ही?
मग या बैलगाड्या कोणाच्या दिसतात ते? हा मालक मी कशाला म्हणायला पाहिजे? लोक हे सगळे म्हणजे मी नेहमी सांगत असतो, जसं ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना आपलं कुटुंब समजत होते, तसं या सगळ्यां सर्वांना मी माझं कुटुंबाचं कुटुंबाचा एक भाग समजतो. आणि ते त्यांची बैलगाडी काय माझी काय.
ठीक आहे, पुढं कधीतरी घेताल आणि तुमच्या नावावर बैलगाडी पळेल असं आपण आशादायी. मित्रांनो, हे होते महाराज आणि जसं त्यांचा स्वभाव आहे दिलखुलास, त्या पद्धतीनं दिलखुलास अं, बोलले. मी आत्ताच आश्वासित करतो, कधीतरी मोठी मुलाखत घेऊया आणि महाराज नक्की मला ती संधी देताल. धन्यवाद.